शक्तिपीठ महामार्ग म्हणजे भ्रष्टाचारासाठीचं स्कॅन्डल आहे. शेतकऱ्यांची 27,000 एकर जमीन हडपण्याचा डाव आहे. Mahayuti सरकारवर शेतकरी नेते Raju Shetti यांनी हा हल्लाबोल केलाय. शेतकऱ्यांच्या 50,000 कोटी रुपयांवर सरकारनं दरोडा टाकलेला आहे असा सुद्धा आरोप त्यांनी केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि हा शक्तिपीठ महामार्ग म्हणजे भ्रष्टाचारासाठीचं स्कॅन्डल आहे. शेतकऱ्यांची 27,000 एकर जमीन हडपण्याचा डाव आहे असा आरोप शेट्टींनी केलाय.
मोल किंमत देऊन त्यांना गंडवून, त्यांना फसवून, धाक दपटशे दाखवून, कायद्याचा धाक दाखवून पोलिसांच्या मदतीनं त्यांची जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला तर ते आम्ही होऊन देणार नाही. शिवाय शक्तिपीठ महामार्ग म्हणजे हे मोठं भ्रष्टाचाराचं स्कॅन्डल आहे. किमान 50,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार याच्यामध्ये होणार आहे आणि मग कुणीतरी पैसा कमवावा, कुणीतरी दरोडा टाकावा म्हणून तो दरोडा सुसह्य व्हावा म्हणून 27,000 एकर शेतीचा बळी द्यायला आम्ही तयार नाही, म्हणून आमचा त्याला विरोध आहे.
Zee 24 taas.